नाशिकमधील पहिल्या महिला शहर बस सेवा चालक मीना लांडगे यांचे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजेपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. गेल्या सहा महिन्यांपासून अधिक काळ मीना लांडगे यांनी नाशिक रोड सिटीलिंक बस सेवेमधील डेपो प्रशासनानं कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे बेकायदेशीररित्या कामावर काढून टाकलंय. सिटू कामगार संघटनेच्या सहकार्यानं डेपो व्यवस्थापनासोबत सर्व स्तरावर अनेक चर्चा, निवेदने, धरणे आंदोलन करून देखील मुरदाड प्रशासनाला जाग आलेली नाही. सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी त्याचप्रमाणे सिटीलिंकचे महाव्यवस्थापक यांनी निर्देश देऊन सुद्धा त्यांना कामावर घेण्यात आलं नाही. त्यामुळे गेल्या सहा महिन्यांपासून मीना लांडगे यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्या बेरोजगार झालेल्या आहेत. मीनाताईंना एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य असून मुलगी ही एक उत्कृष्ट क्रीडापटू असून ती ओडिसा राज्यामध्ये खेलो इंडिया उपक्रमांतर्गत देशाच्या क्रीडा क्षेत्रात योगदान देत आहे. डेपो प्रशासनानं केलेल्या या अन्यायामुळं मीनाताई यांच्या मुलीसाठी जो काही खर्च करू शकत होता तो त्यांच्या नोकरीतूनच करत होत्या. आता मात्र त्यांच्या मुलीच्या देखील भवितव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालाय. अखेर अशा परिस्थितीमध्ये सिटीलिंक नाशिक रोड डेपो व्यवस्थापनाच्या अन्यायाला कंटाळून नाईलाजास्तव मीना लांडगे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. प्रमुख मागणी, मीना भगवान लांडगे यांना पूर्ववत कामावर रुजू करून घ्यावं, कामावरून कमी केलेल्या तारखेपासूनचं वेतन अदा करण्यात यावं, असे लांडगे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं. यावेळी कामगार नेते हिरामन तेलोरे, राहुल गायकवाड, स्वरूप वाघ, विजय गांगुर्डे, शिवाजी फलके, सखाराम साठे, रखमाजी नागरगोजे, बाळू बोडके यांच्यासह माथाडी कामगार युनियन, सिटीलिंक बस डेपो कर्मचारी, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियन, रेल मजदूर ठेका युनियन आदींनी उपोषणास पाठिंबा दिला.
नमस्कार, माझं नाव मीना भगवान लांडगे. मी गे भरपूर दिवसापासून आता सर्व अ, प्रशासनाला वैतागून आज उपोषणाला बसले, कारण मला मुलाबाळांचा सर्व खर्च बघावा लागतो. माझी मुलगी ओडिसाला आहे आणि नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. सिंगलमध्ये पण आणि डबलमध्ये पण ती रोईंगमध्ये खेळते. आणि आता तिला जर कुठं बाहेर जायचं असलं तर सात ते दहा हजार रुपये खर्च लागतो एका वेळेस बाहेर जायचा. तिला दर महिन्याला बाहेर जावं लागतं. कारण आता मी पूर्ण वैतागले, कारण माझं पूर्ण मुलांचा खर्च मी माझ्या सिटीलिंकच्या अ, कामाच्या याच्यावर भागवत होते आणि आता मला नाविलाज आहे. आता मी जो तोपर्यंत हालत नाही जोपर्यंत मला न्याय भेटत नाही.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.